हा मोठा आनंद झालाय.
लय आनंद झाला रे.
हे बघ, मी तो बारीचा गोविंद खाडे याला सुद्धा बोलून आणलंय. त्याला त्याच्याकडे अख्ख्या बारीची जहागिरी होती आणि तो सुद्धा आपल्या या बंडामध्ये सामील झालाय.
वा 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 वा, अरे माया या जोडीदारासनी बघून माया आनंद डबल झाला या.
हे बघ, आता उशीर लावायचा नाही, लगेच आपल्याला मोहिमेवर जायला पाहिजे.
वय वय, आपल्याला मोहीम तर फत्ते पाडायचीच आहे, पण अरे हैबती, अरे तू माझा पाठचा भाव, आजपर्यंत माया खांद्याला खांदा देऊन उभा राहिलासा. माया प्रत्येक सुखादुःखात तू माया सोबत हाय. आणि एक ध्यानात ठेव, आपल्याला या आपल्या गोर गरीब समाजासाठी लय मोठा लढा द्यायचा आहे आणि त्या लढ्यामध्ये तुला माझ्या संगती उभा राहायचं आहे.
हे बघ रामजी, हैबती सुद्धा आलाय. हे बघ हैबती, हे बघ हैबती, या सावकारशाहीने, या इंग्रजाने आपल्या जनतेला बरोबर आहे ना? मला असं वाटतंय केव्हा जाईल आणि याच्या नरडीचा घोट घेईल, तेव्हा रामजी आणि सगळे आपण जमलोय, चला जाऊया.
नमस्ते नमस्ते. शाला लय लोक जमल्यात, मला ओळखलं नसेल. शाला आम्ही ह्या भागचे लय मोठे सावकार शाला. आणि सावकाराचे काय काम असते हे तर तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही. हे जेवढं माझे पोट मोठं मोठं होत चाललंय ना, पण शाला माझी तिजोरीच काय मोठी होईना, तिजोरी तेवढीच तेवढीच राहिली शाला. ह्या पोटासाठी ही तिजोरी सुद्धा अशी भरत भरत राहिली पाहिजे. शाला ह्या इथली ही सगळी गोर गरीब जनता, गोर गरीब कशाला आम्ही म्हणताय जनता, हे अडाणी सगळे अडाणी, ह्या अडाण्यांना असं लुटायचं असतं आणि ही कला फक्त आम्हालाच माहित असते.
यांना काही गरज लागली का माझ्या जवळ येतात आणि शेटजी शेटजी, ओ शेटजी, ओ सावकारजी, आम्हाला जरा पैक देता का पैक? आमचं कामच ते. ह्यांना काय करायचं, 10 रुपये द्यायचं, 5 रुपये द्यायचं, पण त्या 10च त्या 5च काय करायचं, 20 करायचं, 40 करायचं, 60 करायचं आणि 100 करायचं. 100 कळतं ना? आईला त्याला माझं पोट खाली खाली व्हायला लागला. पण काळजी करायची नसतं, आम्हाला कळतं पोट कसं मोठं भरायचं असतं. आणि तुझ्या पोटापेक्षा ना आमची तिजोरी लय महत्वाची असते, लय. आणि ही तिजोरी भरायला आमचं हे सुपीक डोकं कामी येतं. कसं डोकं? सुपीक डोकं कामी येतं. अरे साला लय दिवस झाला माझ्या तिजोरीला पैसा जरा कमी पडायला लागलाय. आणि मी मगा जरा हिशोब माझी चोपडी बघत होतो. एक ह्या खालच्या आळीचा तो गणप्या ना गणप्या, त्याचं लय दिवसाचं याज माझ्याकडे आलं नाही. आणि मग आता जमा केला पाहिजे. मग तेव्हा माझ्या मनाला समाधान वाटेल. आणि ही तुम्हाला मंडळी माहिती का तुम्हाला माझी बायडी, बायडी कळती का? बायडी, बायडी म्हणजे माझी बायको. आणि ती तर मग लय खुश होती. तिला मी असं छान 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 गंठन देतो, माळ देतो. आणि मग माझी बायडी लय खुश होती अशी, काय सांगायचे तुम्हाला. आणि मग मंडळी आता मला ती काहीतरी कार्यवाही केली पाहिजे. ए धोंड्या, तो माझा नोकर लई रगेल लई रगेल, पण त्याला सांभाळायला लागतात. ए धोंड्या, कुठे गचकला रे? अरे काय नमस्कार करत, काय नमस्कार करत?
काय झालं शेटजी?
अरे कुठं उलाटला होता?
शेटजी तिकडे पाणी भरत होतो.
अरे काय पाणी भरत होता तुला माहिती का? अरे त्या गणप्यानं अजून आपलं याज दिलं नाही. हो का? मग काय? आणि तो अरे त्यानं आपलं याज दिलं नाही अजून. मग तू काय झोपा काढते का रे? घरात एवढे काम पडलेले असते
नाही शेटजी, काम राहिलं होतं, ते काम आटवत होतो.
का? ते काही सांगायचं नसतं. त्या गणप्याला लवकर घेऊन यायचं.
हो शेटजी.
आणि नुसतं रिकामं जायचं नाही, घरातली सगळी कामं करतो.
हो शेटजी.
हा आणि लांब राहा, लांब सर. अरे तुम्ही खालच्या जातीची लोक, शी शी, आमच्या जवळ यायचं नसते लय, समजलं ना?
हो शेटजी. हो शेटजी. हो शेटजी.
हा जा त्या गणप्याला घेऊन ये.
आलो शेटजी.
शेटजीनी कामगिरी दिली तेवढी बजावली पाहिजे आपली. गणपा, ए गणपा,
बोला माती.
धोंडे धोंड्या,
हा, काय गंगाराम?
अरे शेटजीनी बोलावले तुला.
काय जोडीराम?
शेटजीनी बोलावले.
शेठजी ना?
हो,
काय काम काय आले शेठजी ना?
तू याचे पैसे घेतले ते परतफेड करायची नाही का तुला?
होईल ना शेठजी.
मग त्यासाठी मी आलोय तुला.
शेठला जाऊन जाऊ ना देईन म्हणून.
नाही नाही, तुला बोलावलं आहे चोपडीवर.
बोलावलंय, याच लागेल.
हो चल मग.
चल मग.
चला, त्या धोंड्या का अजून आला नाही?
शेटजी आलो रे.
अरे शाला शिंदरीच्या एवढा उशीर लावला.
शेटजी तो रानात गेला होता ना,
ते आपल्याला सांगायचे नसतं. अरे आपल्याला अजून लई गिरायक तर बोलवायचे असते.
त्याला घेऊनच आलो आता.
घेऊन आला कुठे तो गणपा?
नमस्कार शेठजी.
लांब चिरक, लांब चिरक. अरे तुला कळत किती नाही? इथे मला भात लागला तर.
होय शेटजी, लांब राहा रे उभा,
लांब सरक, लांब सरक. अरे
आंघोळ करत नाही ना?
नमस्कार, नमस्कार शेठजी, नमस्कार.
अरे ते धोंड्या, अरे तुला मी कशासाठी ठेवलंय?
होय शेटजी.
होई शेतीच करत असते शाला शिंदलीच्या तू. ए इकडे इकडे, जरा लांब होत, जरा लांब होत.
हा, बोला शेठजी.
हा बरं, ते काय झालं, तू माझ्याकडे पैसे घेऊन गेला होता, त्याचं व्याज किती दिवस झाले तू दिले नाही त्याला?
शेठजी, येऊ पाऊस पाणी पडा ना.
अरे तुझ्या पावसा पाण्यासाठी मी काय वाट बघायची का? माझी बायडी माझ्या मागे टुमणं लावणार रे.
शेठजी, पाऊस झाला नाही यंदा, होईल पुढच्या वर्षी झाला तर देऊन टाकीन.
अरे पुढच्या वर्षी तसे काही सांगायचे नसते, इथे आम्हाला एवढा दम नसते. धोंड्या, ह्या चोपडीवरती बरं एक काम कर, त्याच्या ते खालच्या खालच्या रानाचे ते वळात जमीन आहे का नाही?
होय होय
हा, ते आपल्या नावावर तुम्ही करून घे. हा हा, आणि त्याच्या अंगठा घे त्याच्यावरती.
होय
जा चल बघ.
होय शेटजी.
साधे शिंदरीचे बिनकामाचे. ए अरे अरे हात लावू नको, अरे हात लावू, चल चल फट चाले अरे भाग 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 भाग. अंगठे घे त्याचे अंगठे. माझे चल बाबा, हात लावू नको, बात लागेल, हात लावू नको. चल चल हट, हट. चल चल, ए ए उचल त्याचा त्याचा अंगठा घे, त्याला अंगठा घे, अंगठा घे. चल भाग, चल भाग, भाग या, भाग. खाली तुला समजेल मस्ती का रे?
तुला ते झालाय.
अरे पण आता किती भारी काम झाले की खालच्या रानाची जमीन आपली झाली.
होय शेठजी. होय होय.
हा, एक लक्षात घे, असे बकरे शोधून आणायचे. ते बघ तिथे ते बसले, असे बकरे शोधून आणायचे आणि ह्या बकऱ्यांना अरे अरे सुंदरीचे एक लक्षात घे तू.
होय होय, ते सर्व पकडून आणतो मी. होय.
हे बघ, असे बकरे रोज धरून आणायचे असते.
होय होय.
एक आपली तिजोरी भरत चालली का नाही?
हो.
हा, मी तुझ्या लगीन लावून देणार, लगीन.
खरंच खरंच लग्न लावून देणार?
हा मग तुझं लगीन करून देणार मी.
हो हो का?
हा, लक्षात घे, तुझं मी लगीन करून देणार.
होय.
आपली तिजोरी अशी भरत राहिली पाहिजे त्याचे.
पण शेठजी माझं लगीन लावून देणार?
हा चल, लगीन लावून देणार, चल भाग.
खरंच का?
हा चल भाग.
होय.
अरे <laughs> कितना मजा आया ना. अशीच साला माझी तिजोरी मी भरत राहणार, मालामाल पैशानं मालामाल होणार आणि एक दिवस ह्या सगळ्या जमिनीचा मालक मी होणार, मालक. कितना मजा आएगा ना. हला शाला, आम्ही किती लांबून आलो, शाला आम्ही किती लांबून आलो, पण बघा किती संपत्ती कमवली आम्ही. लक्षात घ्या, हा असे पैसा कमवायचे असते. येते मी.
शेठजी लय माजलाय, आम्हाला हलक्या जातीचा बोलतो काय? हा, त्याच्या बरोबर.